अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जेवणाचे काही नियम. तुम्हाला माहिती आहे की आजकाल आपल्याला कसं झालंय ना, आपण इतके बिझी झालो आहोत की सकाळी आपल्याला ऑफिसला जायचंय किंवा कुठल्याही कामाला जायचंय तर आपण फटाफटा खातो आणि त्याचबरोबर समजा दुपारची ड्युटी असली किंवा नाईटची ड्युटी असली तर आपण पटपट पटपट जेवतो, घाईघाईत जेवतो, एक घास खातो, मग इकडे फिरतो, मग ते करतो, म्हणजे अशा वेळेस आहे ना. आणि त्या त्याचबरोबर मुलांना पण आजकाल अशी सवय लागलेली आहे की एका जागेवर बसून ते जेवत नाहीत, टी व्ही समोर बसून जेवायचं असतं किंवा अभ्यास करताना जेवतात, काही असू दे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आजकाल गोष्टी झालेल्या आहेत. पण भोजन करण्याचे सुद्धा काही नियम असतात आणि ते सुद्धा शास्त्रीय रीतीने आणि वैज्ञानिक रीतीने, म्हणजे सायंटिफिक आणि आध्यात्मिक दोन्ही रीतीने जर का तुम्ही विचार केला तर ह्याचे काही नियम केलेले आहेत आणि ते नियम आधीपासून लागू आहेत आणि आपण त्या आपण ते आत्ताच्या काळात आपल्या आत्ताच्या गडबडीत ते मोडत आहोत आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला बाकीच्या गोष्टीचा त्रास होतो आणि तुम्हाला वाटतं की आपल्याला हे छोटे छोटे त्रास, हे नकारात्मकता, परत थोडंसं बेचैनी होणं, अडचणी येणं, ह्या सगळ्या का गोष्टी होतात, कारण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपण त्या पाळत नाही आणि त्यामुळे आपल्याला शारीरिक त्रास, मानसिक त्रास आणि सगळ्या गोष्टीबद्दलची अडचणी येणं, ह्या सगळ्या गोष्टी येत राहतात. तर तुम्हाला मी सांगते की महाभारतातनं जेवणाचे काही नियम सांगितलेले आहेत आणि ते जे नियम आहेत ना ते खूप महत्त्वाचे नियम आहेत. तर तुम्हाला मी सांगते असे खूप कित्येक नियम आहेत. तुम्हाला सांगते आत्ता सुद्धा मी जेवढे नियम माझ्याकडे इथे आहे त्याच्यापेक्षाही भरपूर नियम आहेत, पण मी विचार केला की काहीतरी मोजकी गोष्टी तुम्हाला सांगाव्या ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्या लागू पडणाऱ्या आहेत, ज्या आपल्या रोजच्या जीवनात आपण म्हणजे त्या आचरणात आणल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं शेवट मी तुम्हाला सांगणार आहे की जसं तुम्ही टायटलमध्ये वाचलं असेल की की जर का तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर किंवा तुम्ही तुमच्या बायकोबरोबर जेवत असाल तर काय होतं, ह्या गोष्टीचं सुद्धा मी तुम्हाला सांगते. फक्त आपण म्हणतो की लग्नात लग्नाच्या वेळेस एका ताट ताटात नव नवरदेव नवरीला जेवायला देतात, पण त्याच्यानंतर का नाही, तर ह्या गोष्टी असतात. बऱ्याचशा ठिकाणी ह्या गोष्टीला श्रद्धेचा भाग किंवा अंधश्रद्धेचा भाग असं ज्यांना माहिती आहे ते श्रद्धेचा भाग मानतील, ज्यांना नाही माहिती त्यांना वाटेल की नाही हे काहीतरी असं विचित्र सांगतात, त्याच्यामुळे अंधश्रद्धा पसरवणं ह्याच्या मागचा काहीही एक हेतू नाहीये. पण ह्याच्यानी एक सायंटिफिकरित्या तुम्हाला त्याच्यातनं एक नुकसान होऊ शकतं, फायदा तर चांगलीच गोष्ट आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगते. आणि तुम्हाला सांगते की जे लोक ह्या गोष्टींचं पालन करतात ते आरोग्यानेही चांगले राहतात, सुखसमृद्धी त्यांच्या घरात नांदते, धनधान्याने भरलेले राहतात आणि त्याचबरोबर त्यांची संपत्ती त्यांना पुरून उरते. त्यामुळे तुम्हाला नक्कीच ह्या जेवणाचे, कारण आपण म्हणतो ना अन्नपूर्णा, अन्नपूर्णा माता, जर का आपण तिचं जेवढं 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 रिस्पेक्ट केलं तेवढं तुम्ही तिला जेवढा तुम्ही महत्त्व देणार तेवढी ती तुमच्या घरात भरभरून बरकत आणणार. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टीच्या गोष्टींना लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की ह्या गोष्टी जसं मी तुम्हाला सांगितलं की शास्त्रीय रीतीने आणि आध्यात्मिक रीतीने दोन्ही रीतीने ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे, तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर नियमाचे पालन केल्याने सुद्धा तुम्हाला देवी देवतांचे, जसं तर तुम्हाला माहिती आहे आपण स्वामींचे भक्त आहोत, स्वामींना कुठल्याही गोष्टी चुकीच्या पद्धतीने केलेल्या चालत नाही. त्यात अन्नाचा सुद्धा तुम्ही रिस्पेक्ट केला नाही, त्याचीही सुद्धा तुम्ही म्हणजे समजा तुम्ही उष्ट ठेवलं, अन्न फेकून देणं, ह्या सगळ्या गोष्टी जर का केल्या तर त्या सुद्धा त्यांना आवडत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही त्यांची सेवा करा तरी सुद्धा ते तुमच्याकडे येणार नाही, कारण तुम्ही अशा गोष्टी करतात. त्यामुळे काही नियम आपल्याला पाळावे लागतात. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींनी तुमच्या घरात भरभराट होते आणि त्याचबरोबर तुम्हाला सुख समृद्धी लाभते आणि तुमचं जे जीवन आहे ते सुरळीत चालतं. तर नक्कीच बघूया आपण की अशा कुठल्या गोष्टी आहे. आणि त्याचबरोबर आहार ग्रहण करना करताना म्हणजे त्याच्या आधी किंवा ते करताना किंवा त्याच्यानंतर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करायला पाहिजे त्या आता आपण बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले कधीही जेवण करायच्या आधी देवाचं नामस्मरण करणं नक्कीच गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे आपली प्रार्थना आहे. तर ज जर तुमका नाही जमलं, तुम्हाला नाही जमलं की तुम्हाला प्रार्थना करायचीच आहे, तर तुम्ही फक्त देवाचं नाव घ्या आणि तुमच्या जेवणाला सुरुवात करा. बरं, जेवणाला सुरुवात करायच्या आधी कधीही तुम्ही बाहेरून येता किंवा कुठलं काम करता किंवा घरात जरी बसलेले असाल तर जेवण हे अन्नपूर्णा माता आहे, त्यामुळे कधीही जेवणाला डायरेक्ट बसू नका. तुमचे हात पाय तोंड धुतल्याशिवाय तुम्ही डायरेक्ट बसू नका, कारण अन्नपूर्णा मातेला आपण स्पर्श करणार आहोत आणि तिचा मान राखलाच गेला पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही जेवणाची सुरुवात केली पाहिजे. त्याचबरोबर उत्तरेकडे आणि पूर्वेकडे तोंड करून कधीही बसावे, दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे तोंड करून बसू नये, कारण त्याने तुमच्या रक्तप्रवाहाला त्रास होऊ शकतो आणि जे जेवण तुम्ही जेवणार त्याच्याने तुमच्या पचनक्रियेला सुद्धा त्रास होऊ शकतो. हे झाला सायंटिफिक वे. आणि त्याचबरोबर जर का तुम्ही आध्यात्मिक वेने विचार केला तर पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे तोंड करून जेवल्याने ते जेवण राक्षस योनीत जातं आणि ते जेवण आपल्याला आपल्या मार्गी लागत नाही आणि आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. तर ह्या दोन्ही वेणीमध्ये तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला सवय असते की आज भाजीच खारट झाली, आज भाजीच आज हेच आंबट झालं, तेच तिखट झालं, तेच असं झालं. तर अशा वेळेस सगळ्यात महत्त्वाचं जे खूप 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 महत्त्वाचं आहे की जेवताना जमल्यास मौन व्रत पाळावे. जेवताना कधीही मौन व्रत पाळावे, कारण अन्नपूर्णा माता ही सगळ्यांना लाभत नाही. बऱ्याच वेळेस आपण बघतो खूप गरीब गोरगरीब लोक असतात, ते रस्त्यात तसेच असतात, त्यांना जेवण मिळत नाही, वेळेवर जेवण मिळत नाही, त्यामुळे त्यांना इकडे तिकडे भटकावं लागतं. पण आपल्याला अगदी अन्नपूर्णा मातेची बरकत असल्यामुळे आपल्याला ते वेळोवेळी मिळतं आणि आपण तिचा आदर करावा. त्यामुळे नक्कीच तुम्ही जेवताना कधीही असं बडबड करू नये, गप्पा गोष्टी करू नये, याचं त्याचं उणं धुणं काढू नये आणि त्यावेळेस मौन व्रत पाळून शांततेत जेवण करावं, कारण ह्याने अन्नपूर्णा मातेचा रिस्पेक्ट राहतो, त्याचबरोबर ती तिला तिचा मान मिळतो आणि त्यानुसार तुम्हालाही ते लाभते. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट अजून असते की बऱ्याच वेळेस भा घरात भांडणं कटकटी होतात आणि अशा वेळेस ताटावरनं उठून जाणं किंवा जेव जेवणातल्या ताटातलं भराभरा खाणं, रागारागाने खाणं, संतापणं आणि ताट ओलांडून देणं किंवा ताट झटकून देणं असल्या गोष्टी कधीच करू नये. ह्याने तुमच्या घरात जे धान्याचा धनधान्याचा तुटवडा होऊ शकतो आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा अपमान होतं आणि ती तुमच्या घरात यायला कमी करते. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टी तुम्ही टाळा आणि ह्या गोष्टी कधीच करू नका. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस आपण आपण बघतो की बऱ्याचशा लोकांना घाईघाईत जेवायची फार सवय असते आणि त्या घाईघाईत जेवताना काय होतं, त्यांच्या तोंडाचा फार आवाज येतो आणि त्या तोंडाच्या आवाजाने काय होतं, त्या जेवणाचा अपमान होतो आणि त्या जेवणाचा अपमान झाल्यामुळे अन्नपूर्णा मातेचाही अपमान होतो. त्यामुळे कधीही जेवताना तोंडाचा आवाज करू नये, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याची काळजी तुम्ही नक्कीच घ्या. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं जे आहे की सगळ्यांबरोबर एकत्र जेवा. आणि ह्याच्या आधीच मी म्हणजे तुम्हाला सांगणार आहे याच्यानंतर की आपण सगळ्यांबरोबर तर एकत्र जेवायचंच आहे. कधीही एक तुम्हाला वेळ नसेल, तुमची शा तुमची तुमच्या ऑफिसची वेळ असेल, तुम्ही काही काही कोणतीही वेळ असेल, पण दिवसातनं एक असा वेळ काढा ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांबरोबर एकत्र जेवणार आहे आणि सगळ्यांबरोबर एकत्र जेवण एकत्र जेवण करून तुमच्या घरातल्या घरातल्या गप्पा गोष्टी करा, त्या पण थोडक्यात करा, पण घरातल्या करा, एकमेकांशी आनंदी खेळत तुमचं जेवण करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगणार होते की पती पत्नींनी एकत्र कधीच एका ताटात जेवू नये असं म्हटलं जातं, कारण जे पती पत्नी एका ताटात जेवतात त्या ताटातले अन्न पदार्थ किंवा त्या ताटातले जे जेवण असतं त्या ते मादक पदार्थ होतात. मादक म्हणजे जे आप आपण ग्रहण करायला नाही पाहिजे, म्हणजे ज्याला काही अर्थ नाहीये असे पदार्थ ते बनतात आणि त्यांनी पती पत्नीच्या नात्यामध्ये त्रास होऊ शकतो आणि त्यामध्ये कलह येऊ शकते. त्यामुळे पती पत्नींनी एका ताटात जेवण करणं केलं तर असं म्हणतात की प्रेम वाढतं. नक्कीच वाढत असेल, ज्यांच्या ह्याच्यात वाढत असेल त्यांची म्हणजे मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही, पण असं म्हटलं जातं की लग्न झाल्यावर जेव्हा एकत्र लग्न होतं तेव्हा एकत्र जेव जेवायला देतात, पण लग्न झाल्यावर एका ता ताटात जेवू नये. त्याचबरोबर अजून एक गोष्ट अशी म्हटली जाते की मुलाची मुंज झाल्यावर कधीही मुलांनी आणि आईने एकत्र ताटात जेवू नये, पण मुलगी जेव्हा मुलीचं लग्न होतं त्याच्या आधी जेव्हा ती कुमारिका असते तर कुमारिका असते किंवा तेव्हा जी तिच्या घरात असते तेव्हा जर का ती तिच्या वडिलांच्या ताटामध्ये जेवली किंवा तिच्या वडिलांबरोबर जेवली तर वडिलांची जी आयु आहे, त्यांचं आयुष्य आहे त्यामध्ये वृद्धी होते. अशा खूप गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नक्कीच आपण पाळायला हव्या. आणि अजून अशा भरपूर नियम आहेत, असे जेवणाचे आपले खूप सारे नियम आहेत जे आपण पाळायलाच हवे. एका व्हिडिओमध्ये सांगितले तर ते पूर्ण होणार नाही. असे मला तुमच्या तुम्हाला अजून माझ्याकडे भरपूर आहेत जे मी तुम्हाला आत्ता ह्या ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे नक्कीच मी पुढच्या वेळेस तुमच्यासाठी अजूनही नियम घेऊन येईल. यातले तुम्ही जे नियम पाळत असाल तर खूपच चांगली गोष्ट आहे, आणि एखादे नियम जर का तुमच्या हाताने तुटले जात असतील किंवा तुम्हाला जमत नसतील तर ते पाळायचा प्रयत्न नक्कीच करा. तर भेटूया अजून एक मस्त आणि छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.